पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
के. पी. पाटलांनी सर्वात मोठी पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले. आमदार प्रकाश आबिटकर यांचा घणाघात. मुदाळची सरपंच सून, मौनी विद्यापीठात मुलगा, शिवाजी विद्यापीठात पत्नी, गोकुळमध्ये कुलदीपक, जिल्हा बँकेत स्वतः आणि आता मुलगा. राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष मीच, बाजार समिती प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष मीच, बिद्री कारखान्याचा 22 वर्ष चेअरमन मीच, आमदारकी मलाच अशा पद्धतीने सर्व मोठी राजकीय पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या स्वार्थी के. पी. पाटलांची जनताच सर्व पदे काढून घेऊन घरात बसवेल असा इशारा महायुतीचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी कडगाव येथे पार पडलेल्या विराट सभेत बोलताना दिला. अध्यक्षस्थानी कोकण केसरी के. जी. नांदेकर होते. पुढे बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, समविचाराने राजकारण करणाऱ्यांची तालुक्यात मोठी खाण आहे. मात्र स्वार्थाने बरबटलेल्या माजी आमदार के. पी. पाटील यांनी सर्व मोठी पदे स्वतः आणि कुटुंबातच ठेवल्यामुळे माझ्यासह अनेकांनी वेगळी वाट धरली. त्यामुळे 10 वर्ष आमदार म्हणून कार्यरत होते. के. पी. पाटील व माझ्या 10 वर्षाच्या कालावधीची जनतेने तुलना करावी. के. पी. पाटील त्यांनी केलेली कामे सांगण्याचे आवाहन केले होते. अद्याप त्यांचे उत्तर दिले नाही. त्यांनी पुढील 5 वर्षात काय करणार आहे ते सांगून मते मागणे अपेक्षित असताना ते वैयक्तिक टीका टिप्पणीमध्ये मशगूल आहेत. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून आवाज उठवलेल्या शिवडाव, सोनवटे घाट, तांब्याचीवाडीसह धनगरवाड्यावर वीज, करंबळी, केटीवेअर, धामणी प्रकल्प, डेळे चिवाळे, कारिवडे, वासनोली, वाकी घोलातील रस्ते यासारखे रखडलेले विविध प्रलंबित प्रश्न मार्गस्थ लावलेले आहेत. देशातील पर्यटकांच्या दृष्टीने आकर्षणाचा विषय ठरेल अशा पद्धतीने रांगणा किल्ल्याचा विकास साधायचा आहे, तर खेडगे, दोनवडे, नितवडे येथील धबधब्याचा विकास केला आहे. राधानगरी मतदारसंघाची जनता विकासाला साथ देणारी आहे. कोणतेही विकासाचे व्हिजन नसलेल्या माजी आमदार के. पी. पाटील यांना जनता निवडणुकीत थारा देणार नाही. यावेळी बोलताना भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले की, माजी आमदार के. पी. पाटील हे खोटे पसरवण्यात माहीर असून ते भाजपा सक्रिय नसल्याचे नाही, ते हे फुटला तो फुटला अशा वावड्या उठवत आहेत. पण मी त्यांना जाहीरपणे सांगू इच्छितो की तुमची अशी कारस्थाने जनतेला चांगलीच ठाऊक असून आमदार आबिटकर यांचा विजय सुकर करत आहेत. यावेळी बोलताना बाबा नांदेकर म्हणाले की, माजी आमदार के. पी. पाटील हे विकास कामांवर न बोलता आमदार आबिटकर यांची नाहक बदनामी करत सुटले आहेत.
त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय दिवे लावले आहेत हे आम्हाला माहीत आहे. सर्वच पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांवर वाऱ्यावर सोडल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष खदखदतो. याउलट आमदार आबिटकर यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना मानाची पदे देऊन त्यांचा सन्मान केला आहे. विकास कुठे आहे म्हणणारे के. पी. पाटील ज्या रस्त्यावर जातात ते रस्ते, ज्या मंदिरात बैठक घेतात ती मंदिरे, ज्या चौकात सभा घेतात ते चौक यासह बहुतांशी कामे त्यांना मोतीबिंदू झाल्यामुळे दिसत नाहीत अशी टीका केली. यावेळी बोलताना बाजार समितीचे संचालक संदीप वरंडेकर म्हणाले, के. पी. पाटील हे आमदार आबिटकर यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन ते टीका करत आहेत. ते त्यांना शोभनीय नाही. त्यांनी या मतदारसंघासाठी काय केले आहे व काय करणार आहेत हे सांगून मते मागणे अपेक्षित असताना मतदारांना भडकाऊ वक्तव्य करून वातावरण दूषित करू पाहत आहेत. पण येथील स्वाभिमानी जनता त्यांना थारा देणार नाही. यावेळी आनंदा ढोकरे, बजरंग देसाई आदींची भाषणे झाली. यावेळी गोकुळ संचालक नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, प्रवीणसिंह सावंत, सूर्याजीराव देसाई, देवराज बारदेसकर, पांडुरंग डेळेकर, हिंदूराव देसाई, विलास वेलेकर, अमित देसाई, विश्वास पाटील, मानसिंग पाटील, प्रशांत देसाई, संग्रामसिंह सावंत, अजित देसाई, AB. Jadhav, Shahaji Desai, Narayan Chavan, Digambar Poddar, Sambhaji Desai, Sattar Shaikh, Ismail Shaikh, Raju Desai, Ananda Patil, Manohar Dhond, Vasant Patil, Pandurang Patil, Babubhai Shaikh, Ramesh Rayzade, Sushant Tamhanekar आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार के. पी. पाटील सर्वच पदे घरात ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले, पण याउलट आमदार आबिटकर यांनी गोकुळमध्ये 2 संचालक, बाजार समिती संचालक, Maharashtra राज्य मार्केटिंग फेडरेशन सदस्य, राहुरी कृषी विद्यापीठ सदस्य, राज्यस्तरीय आत्मा समिती सदस्य, शेतकरी संघ प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष, मौनी विद्यापीठ सदस्य, डॉ. बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधना समिती सदस्य, बाजार समितीवर 2 अशासकीय सदस्य, संजय गांधी समितीची अध्यक्षपदे यासह विविध मानाची पदे देऊन कार्यकर्त्यांचा सन्मान केल्याचे साताप्पा पाटील यांनी सांगितले.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.